बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव शहरामधील मुख्य पोस्ट ऑफिससह 15 उपपोस्ट ऑफिसच्या 142 ग्रामीण शाखांमध्ये आणि बुलढाणा शहरातील मुख्य पोस्ट ऑफिससह 18 उपपोस्ट ऑफिसमध्ये अशा प्रकारे 176 ग्रामीण शाखांमध्ये एकूण 318 ग्रामीण शाखांमध्ये तसेच सर्वसामान्य नागरिकांचा तिरंगा खरेदीला चांगला प्रतिसाद मिळत आहे, अशी माहिती खामगाव प्रमुख यांनी दिली.
माझं नाव चंद्रकांत शुक्ला आहे. मी पोस्टमास्टर खामगाव या पदावर काम करत आहे. घर घर तिरंगा अभियानाअंतर्गत 13 ते 15 ऑगस्ट रोजी सर्व घरी तिरंगा लावायचा आहे. तरी सर्व बुलढाणा जिल्ह्याच्या पोस्ट ऑफिसमधून झेंड्याची विक्री सुरू आहे. झेंड्याची किंमत 25 रुपये आहे व या विक्रीला खूपच चांगला प्रतिसाद जनतेने दिलेला आहे. तरी सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी सर्वात झेंडा विकत घेऊन खामगाव पोस्ट ऑफिस किंवा सर्व आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये संपर्क साधावा.
हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान लोकसहभागातून बहुतांश लोक घरोघरी झेंडे फडकविणार आहेत. सर्व जनता त्यांच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमधून या दिवसासाठी ध्वज सहज खरेदी करू शकतात. Amdapur, Dongaon, Dusarbid, GS college, Janephal, Kelanagar, Lonar, Matargaon, Mehkar, Paturda, Pimpalgaon Raja, Pimpalgaon Kale, Sangrampur, Shegaon, Sonala या 15 उपशाखा आणि 142 ग्रामीण post office Khamgaon head post अंतर्गत कार्यालय बुलढाणा शहरातील मुख्य पोस्ट ऑफिस अंतर्गत 18 सब पोस्ट ऑफिसच्या 176 ग्रामीण शाखांमध्ये तिरंगा सामान्य नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.